कैजित कैत्रवोत्र परमं निर्मत्सराणां सतां वेदं वास्तव मंत्र वस्तु शिवदं तापत्रयोन्मूलनम. भागवताचा अधिकारी ज्याचा मत्सर गेला तो. मत्सर कशाला म्हणतात? मग श्रीधर स्वामी प्रभुपाद म्हणतात, पर उत्कर्षणे असहनो धर्मः इति मत्सरः. हा, दुसऱ्याचा उत्कर्ष पाहिल्याबरोबर आपल्या पोटात पोट सोड उठणे म्हणजे मत्सर. दुसऱ्याचं बरं चाललंय का, मग तो त्या आता आपल्या इकडे माणसं म्हणतात महाराष्ट्रात समुद्रात खेकडे जास्त आहे आणि ती एकमेकाची टंगडी धरण्याचा प्रकार जो आहे त्याला म्हणतात मत्सर, दुसरं काही नाही. आणि मी नेहमी म्हणत असतो, या जगातला चांगला माणूस कोण, मला जर कोणी विचारेल तर मी त्याचं उत्तर देत असतो, आपला माणूस मोठा होताना ज्याला आनंद होतो त्या माणसा इतका या काळात अजून मोठा माणूस दुसरा कोणी नाही. कारण प्रॉब्लेम हाच आहे का आपलाच जवळचा माणूस मोठा झालेला चालत नाही आपल्याला. आणि मग त्याला म्हटलंय मत्सर. पर उत्कर्षणे असहनो धर्म हा इति मत्सरा. ते म्हणतात मत्सर आणि मत्सर दोघाचा स्वभाव चांगला आहे, एकच आहे, पण एकाचा बंदोबस्त करता येते दुसऱ्याचा नाही. गुड नाईट लावा, चकाचक झोपा, मच्छर येणार नाही. मत्सराचं तसं नाही, तो रात्री झोप येऊ देत नाही. नाही. कंचन तजना सहज है सहज पिया का नेह, मान बडाये ईर्षा दुर्लभ तजना ये. आणि ही कठीण आहे. आणि ज्याचा मत्सर गेला म्हटले तो भागवताचा अधिकारी. पण ठीक आहे, तुमचं भागवत ऐकून आम्हाला काय मिळेल? म्हणजे कल्याण होईल. कशाने? कशाने कल्याण होईल? म्हणजे वास्तव वस्तूच्या ज्ञानाने. वास्तव वस्तूचं ज्ञान काय? वास्तवो जगत, वास्तवो जीव, वास्तवो माया. हा जीवाचं वास्तव स्वरूप काय? तुका म्हणे हा तो स्वये परब्रह्म. वास्तव स्वरूप आहे आपलं. आणि आपण बसलो लोकांना सांगत, तुम्ही कोणा? म्हणले मी रामभाऊ, तुम्ही श्यामभाऊ. अरे नाही, तू परब्रह्म आहे. आहे का नाही? अरे आपण परब्रह्म आहोत. देवचे हा देवचे हा, मी तो वासुदेव तत्वता. आपण कोण? परब्रह्म स्वरूप आहोत. हा जीवाचं वास्तव स्वरूप आहे. मायेचं वास्तव स्वरूप काय आहे? दैवी शाम गुणमयी मम माया दुरत्यया. मायेचं वास्तव स्वरूप परमात्म्याची स्वतः स्वतःहून विलक्षण. आणि जगताचं स्वरूप काय आहे? जगताचं स्वरूप आहे हे जगत जगत नाही, सगळं परब्रह्म आहे.